लग्नात करत नाही शेवटी गॅस शेवटी.
जेवण झालं तुमचं?
जेवण तर आणले चपाती भाजी जरा.
सोबत आणलं. प्लेन डाळ आहे. त्याचं रिझन असं, फोडणी दिलेलं वरण खाल्लं की छातीमध्ये जळजळ होत आहे, त्यामुळे मग मी तर फोडणी न देताच खाते. हे दोघं पण म्हटले आम्हाला पण असंच चालेल. कारण हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला आता सकाळची वेळ आहे, मी पटापट जे काही आपलं routine असतं सकाळचं ते आवरून घेते. आणि हे आल्यानंतर थोडंसं काम आहे आज बाहेरचं, बाहेर जायचं आहे, ते ड्युटीला गेलेत आणि बाकी सगळ्या गोष्टी घरातल्या आवरायच्या आहेत अजून बाकी, तर त्या आपण करायच्यात. आणि हो, कालच्या व्हिडिओला खूप छान छान अशा तुम्ही कमेंट्स केलात. फक्त कमेंट्सला रिप्लाय देणं होत नाही आहे सध्या, कारण घरातलं काम, स्त्रीची शाळा, शिवाय vlog आणि daily शूटिंग, एडिटिंग ह्या सगळ्यामध्ये थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. आणि माझी हेल्थ यामध्ये सध्या थोडंसं हेल्थला प्रायोरिटी द्यायचं चाललं आहे. तुम्हाला माहिती आहे तिकडे मला <laughs> अजिबात आराम मिळाला नव्हता. सो आत्ता मी थोडासा आराम करते आणि जसं जसं मला एकदम फ्रेश वाटेल ना तसं मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि कधी कधी हे रिप्लाय देतात, पण आत्ता सध्याची जी सिच्युएशन आहे तर त्याच्यामध्ये त्यांना खूप जास्त कामाचा लोड आहे आणि कॉन्स्टंट ड्युटी असल्यामुळे मग त्यांना पण ते होत नाही आहे. पण हां, कमेंट्स मी वाचते, पोस्टसुद्धा सकाळची जी असते ना तर ती कधी टाकते कधी नाही, त्याच्यात तुम्हाला जाणवून आलंच असेल. daily अगोदर यायची, पण आता वेळ मिळतोय तसं टाकते. प्लीज समजून घ्या, कुणी नाराज होऊ नका. आणि मी प्रयत्न करते की तुमच्या सगळ्या कमेंट्स वाचू आणि त्या अनुषंगाने मग रिप्लाय देईन जरासं निवांत झाल्यानंतर. सध्या चाललंय आमचं की या ज्या पायऱ्या आहेत ना तर इथून वरती जायचं खाली यायचं थोडंसं मला हेक्टिक व्हायला लागलंय, कारण एकतर आता वेट गेन झालंय आणि पायावरती पण खूप लोड येतो आणि वरती तर सपोर्टला धरायला काहीच नाही. इथं ॲटलिस्ट हे आहे तरी, पण वरच्या बाजूला काहीच नाही आहे, त्यामुळे मग भीती वाटते वर जायची खाली यायची. आणि प्रॉब्लेम दुसरा असा आहे की खाली टॉयलेट बाथरूम नाही आहे, तर त्यासाठी चाललंय आमचं काहीतरी आहे डोक्यात, पण ते आत्ताच सांगून उपयोग नाही, कारण या अगोदर आम्ही खूपदा सांगितलं, पण यांच्या ड्युटीमुळे असेल, काही वेळा यांच्या हेल्थ इश्यूमुळे असेल, काही वेळा माझ्या हेल्थ इश्यूमुळे असेल, पण ते कंटिन्यू करणं झालेलं नाही. त्यामुळे मग जेव्हा ते सत्यात उतरेल तेव्हाच ते डिस्क्लोज करायचं असं ठरवलं आहे आम्ही. सो त्या अनुषंगाने काही गोष्टी आहेत डोक्यात, त्या करून घ्यायच्यात कंप्लीट, आणि ते त्यामुळे तिकडे पण थोडंसं हे आहे. आणखी एक दोन मावशी बघायला चालू आहेत. ज्या भांडेवाल्या मावशी आहेत त्यांना पण सांगितलं की ॲटलिस्ट आम्हाला म्हणजे स्वयंपाक काय मी करेन सोडा, पण बाकीच्या गोष्टीसाठी जर आणखी कोणी त्यांच्या ओळखीतले असतील तर बघा म्हणून. तर हे सगळं असं चाललं आहे, त्यामुळे कमेंट्सकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण मी कमेंट्स वाचते. तुम्ही काळजीने एवढं प्रेमाने मला वेळ काढून कमेंट करता, त्यासाठी मनापासून तुमचे आभारी आहे मी. कारण एवढं छान छान लिहिलेलं असतं ना, म्हणजे काय सांगू, कधी कधी डोळ्यात टचकन पाणी येतं की म्हणजे किती पाहिलं तर जस्ट एक vlog थ्रू आपण जोडले गेलो आहे, पण तरीही एवढी काळजी, जास्त दगदग नको करू, आराम कर, ह्या त्या गोष्टी तुम्ही म्हणत असता. तर चला आता मी माझं routine कंप्लीट करून घेते आणि मग भेटू. तास लागेल.
हो. झालं तुझं सगळं जेवण वगैरे? हम्म?
नाश्ता झालाय, जेवणातच नाही.
होय. हम्म.
काय लिहिलंय श्रीने ते दारावर बघितलं का?
काय लिहिलंय?
त्याचा तो नाही का सुपरमॅन काय तर वॅनम.
हा मॅडम. <laughs> काय बी करते.
एक टच कसं काय एवढं मोठं झालंय बाबा बाळ.
पप्पा आले, पप्पा आले का?
हो,
मग त्याला कुठं सरप्राईज द्यायचं.
काय सरप्राईज आहे?
मी जिंकलोय.
काय जिंकलास?
मी बाबा सांगू शिकले.
आज पप्पा थोडंसं अगोदर आले तुझ्या.
हम्म.
काय आहे मध्ये पाठ कर.
मला तीन तीन एक्झाम एक्झाम घ्यायच्यात.
तीन एक्झाम तू देणार म्हटलास, अभ्यास किती वाढवावा लागला? लसूण सोलून घेते मी, ऑलमोस्ट होत आलाय. मेथीची भाजी बनवायची आपल्याला, त्यामुळे पाण्यात अगोदर मी धुवून घेते छान. आणि तुम्ही मेथीची भाजी कशी बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर माझी मेथीची भाजी बनवण्याची पद्धत अगदी साधी आहे, पण खूप जास्त टेस्टी बनते. आणि ही ना पद्धत मला मी जेव्हा सोलापूरला राहायचे तर तिथं मी टायपिंग लावलेलं होतं आणि तिथे एक मॅडम होत्या, इन्स्टिट्यूट जे होतं ते एक मॅडम रन करत होत्या, भोसले मॅडम म्हणून, त्या पाहत असतील तर नक्कीच त्यांच्या लक्षात येईल, पण आत्ता पाहतात की नाही माहीत नाही. आता हे लसूण चेचून घेते मी. आणि मग त्यांनी मला ही रेसिपी सांगितली होती. मी अगोदर काय करायचे माहिती, तेल टाकायचं, तेलामध्ये मोहरी फक्त टाकायची आणि ही भाजी टाकायची आणि त्यानंतर मग आपलं शेंगाचं कूट टाकू वाटलं टाकायचं, नाही तर मीठ तिखट एवढंच. पण त्यांनी ही पद्धत मला शिकवली आहे, कारण की जिथं ते इन्स्टिट्यूट होतं त्याच्या पुढेच भाजी मंडई होती आणि मग मी daily टायपिंगवरनं जाताना भाजी घेऊन जायचे. मग एका दिवशी आम्ही त्या पण माझ्यासोबत भाजी घ्यायला आल्या आणि मी मेथीची भाजी घेतली. मग त्या मला म्हटलं कशी बनवतेस ते सांगितले, ते म्हटले अशी करून बघ कशी लागते. तेव्हापासून मग मी अशी बनवते. म्हणजे प्रत्येकीची पद्धत शेवटी वेगळी आहे. तुमच्या इथे कशा पद्धतीने बनवली जाते ते सांगा. आणि ह्या मिरच्या सुद्धा घेतल्यात मी. अगोदर हे लसूण बाजूला काढून घेते. तर सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे अगोदर भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. हे थोडा वेळ मी पाण्यात ठेवते, तोपर्यंत आपलं लसूण हिरवी मिरची वगैरे कट करून ठेचून घेऊ शकता. मी ठेचूनच घेते आणि थोडीशी ओबडधोबड असली ना ती भारी लागते. भाजी काढून घेतली आणि पाण्यातून हे बघा किती घाण निघते त्याच्यामध्ये, म्हणजे माती वगैरे. गॅस ऑन करते. मावशी जरा उशीर झाला आम्हाला.
हम्म. कुठे डॉक्टर गेलता काय?
मोहरी मोहरीची शक्यतो फोडणी. त्यानंतर आता लसूण घालते. मावशींमुळं माझं काम खूप हलकं झालंय. म्हणजे कसं भांडे वगैरे पण घासायचे असं खूप लोड यायचा अगोदर जेव्हा मावशी नव्हत्या तेव्हा. पण आता बऱ्यापैकी म्हणजे त्यांनी माझं काम वाटून घेतले. जेवण झालं तुमचं?
जेवण जरा आणले की चपाती भाजी जरा.
सोबत आणलं.
हम्म.
हो. ते घेऊन यायचं कसं होतंय माहिती का, उशिरा जाताय ना तुम्ही घरी, चारला जाताय ना, तेवढा वेळेपर्यंत बराच उशीर होतोय.
हम्म. होय. चार पाच पण वाजते.
होय, मग तोपर्यंत उपाशीच म्हणलं तर.
होय. जरा चपाती भाजी जरा घेऊन येतो. सगळ्या डब्याला केल्या.
हा, सकाळी लवकर होतंय का?
हा.
सकाळी लवकर होतोय स्वयंपाक?
ही चपाती भाजी डब्याला करायला लागते ना.
हा हा
बाकीचा मग ती जावई आवरून येते कामाला.
हा, बरं आहे तुम्ही एकत्र आहे म्हणून.
हम्म.
मी स्त्रीला सोडायला चाललास, तुम्ही आलेले असते.
होय.
त्या गल्लीत जास्त आहेत ना मावशी तुमचे?
होय, ह्या गल्लीत आहेत पाच सहा घरची.
हा, होय, सहा ना?
पाच सहा घरची आहेत. तुमच्या धरून सहा आहेत. हम्म. डबल आहे.
आमची भांडी काय लई नसतात.
होय, तुमची नसतं तेवढे तिघांची भांडी तेवढी.
हम्म.
त्याच्या वेळेस आम्ही पण काढतोय ना सगळे.
होय. तर भाजी झाली आपली तयार. आता पटकन चपाती बनवून घेते आणि मग लगेच जेवण.
आता मी सकाळी स्वयंपाक केलेला बरं का, म्हणजे माझ्यासाठी स्त्रीसाठी. या इथं चपात्या दिसत असतील तुम्हाला, शिवाय या इथं ही मटकी. आणि हे कधी कधी दुपारच्या वेळी जेवायला नाही येत, म्हणजे त्यांचा जर बंदोबस्त असेल तर हां, मग चारला पाचला कधी कधी येतात, मग त्या त्यावेळीच बनवायचं म्हणून मग मी गरम तेव्हाच त्यांच्यासाठी बनवते.
सकाळी मी लवकर जातो खूप आणि उशिरा येतो.
तर आज थोडंसं ते लवकर आलेत, त्यामुळं मग आता लगेच बनवून घेते, मिळून जेवण करू आज.
हम्म. हो.
दररोज मी एकटीच जेवते, श्री पण शाळेत असते.
<laughs> आता पंधरा दिवस झाले एकटंच जेवते दुपारी ती. आज थोडं लवकर आलोय, त्यामुळे आता आम्ही सोबत जेवण करणार आहे ना.
हो आणि ना मावशी हां एरवी ना मी एकटीच असते.
<laughs> श्री पण आहे विशेष म्हणजे आज आहे ना, तिघ पण. हा, एक दोन कमेंट अशा होत्या, अं, त्याला निगेटिव्ह म्हणता येणार नाही आपल्याला, पण त्यांचा मे बी गैरसमज झाला असेल की बाबा एकटा असलं तर काय होतंय, प्रॉब्लेम येतोय का, आणि आम्ही पण एकटंच होतो, असं बरेचसे काही काही लोकांनी कमेंट केलेली आहे. तर त्यांना एवढं सांगू इच्छितो की लाईट गेली वाटतं आहे ना. <laughs> तर ड्युटी ड्युटीमध्ये फरक आहे बघा.
<laughs>
जनरल आपल्याला कोणी गव्हर्नमेंट सर्व्हंट असेल अथवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असेल तर दिवसभर ड्युटी आणि संध्याकाळी घरी येतात आणि त्यांचं डिस्टन्स एक पाच पन्नास किलोमीटरवर असतं, त्यामुळं काही अडचण येत नाही त्यावेळेस इझिली मॅनेज.
नाही, सपोज लांब जरी असलं तरी ना जे ड्युटीचं स्वरूप आहे ते वेगवेगळं असतं.
हा हा त्याचा माझा उद्देश एवढंच की एवढं क्लिअर करायचं की माझा जो जॉब आहे ना, तर स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्सला असल्यामुळे आहे ना, जर कोणी असते कोणाच्या family मध्ये किंवा कोणी नातेवाईक एस आर पी एफ मध्ये असेल तर त्यांना माहित आहे की ड्युटीचं स्वरूप कसं आहे की मॅक्झिमम वर्षातले बरेचसे दिवस बाहेर राहावं लागतं. वर्षभरातनं बरेचसे सण उत्सव असतात आणि कसं एक सातारा, सांगली, रत्नागिरी अशा वेगवेगळ्या ठिकाणी, प्लस मुंबईला वर्षातनं जवळपास सणासाठी इथं आसपास असतोय.
ते छोट्या मोठ्या सणासाठी, पण मुंबईसाठीचा मोठा बंदोबस्त असतो.
तर मुंबईला बराचसा कालावधी दीड दीड महिना मुंबईला राहावं लागतंय. प्लस गडचिरोलीला गेल्यानंतर चार महिने तरी तिकडं जातात, मग त्या ठिकाणाहून येत येता येत नाही वेळेवरती. या गोष्टी येत नाही. तर बाकी जर होमटाऊनला असतो अथवा इथं जरी असतो ना जवळपास एक दहा वीस पन्नास किलोमीटरच्या आसपास, तर एवढं काही वाटलं नसतं, आहे की नाही.
बरोबर.
तर ह्या गोष्टीमुळे थोडंसं तिला वाटतंय मनामध्ये, पण तरी पण ती मॅनेज करते, ती कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. तुमचा विशेष म्हणजे सपोर्ट आहे, तुम्ही तिला गाईड करता, त्यामुळे ती आता चांगलं खंबीरपणे त्या गोष्टीला फेस करते. बघा आता स्वयंपाक सगळं स्त्रीला सकाळी उठवणं, त्याला तयार करणं, त्याचा स्वयंपाक, शाळेला सोडणं, या सगळ्या गोष्टी ती सगळं मॅनेज करते म्हणजे.
आणि सगळ्याच जणी करत असतात, मी काय वेगळं करत नाही.
हा.
पण त्यातल्या त्यात म्हणजे pregnancy मध्ये खूप सारे मूड स्विंग्स असतात, खूप साऱ्या फेजमधून आपण जातो, फिजिकली खूप सारे बदल होत असतात, अचानकच काहीतरी त्रास व्हायला सुरू होतो आणि त्यावेळी कुठेतरी एक इमोशनल कोशंट असतो की आपल्याजवळ आपली माणसं असावीत.
हम्म. <laughs> हा.
ती एक भावना असते प्रत्येकच मुलीच्या मनामध्ये.
हा. आता ही घरातलं सगळं करू शकते, पण हॉस्पिटलला अचानक काय पेन होत असेल किंवा काय, ह्या वेळेस थोडंसं जरा तिला भीती वाटते किंवा मला पण खूप त्या बाबतीत जरा वाटतंय की बाबा कसं करेल मॅनेज वगैरे. गोष्टीच्या थोड्या अडचणी येतात, पण त्याच्यावर सुद्धा आम्ही मात करू, आहे की नाही?
तर आता जेवण करून घेतो. मस्त अशी गरमागरम मेथीची भाजी, त्यासोबत चपाती, वरण पण आहे. आणि हे जे दिसतंय ना तुम्हाला, तर हा खवा असतो ना, म्हणजे घरीच दूध जे उरतंय, आपली साय जी उरते, तर ती कलेक्ट केलेली चार पाच दिवसाची आणि त्यापासून मी हे बनवलं. याला शेप जर दिला व्यवस्थित तर पेढा बनतो याचा. तर हे पण असं हां स्वीट म्हणून हां वेलची घालून साखर घालून हे आटवले आणि घरच्या घरी केलं मेन म्हणजे.
खूप टेस्टी लागते ते, आटवलेलं आहे एकदम. हा. <laughs>
तर अशा पद्धतीनं चला आता
व रात्री मॅटर्निटी पिलोवर कोण झोपलं होतं?
तर चला आता जेवण करून घेतो आम्ही. मेथीची भाजी, चपाती, त्यासोबत हा खवा, पेढा म्हणू शकता, किंवा त्याच्यात थोडंसं दूध मिक्स केलं ना, कन्सिस्टन्सी त्याची थोडीशी लिक्विड, बासुंदी म्हणतात ना आपण, तशा टाईपमध्ये. आणि तर मस्त अशी डाळ, प्लेन डाळ आहे. त्याचं रिझन असं, फोडणी दिलेलं वरण खाल्लं की छातीमध्ये जळजळ होते, त्यामुळे मग मी तर फोडणी न देताच खाते. हे दोघं पण म्हटले आम्हाला पण असंच चालेल, कारण की हे तर काय करतात त्याच्यात तिखट, मीठ आणि तेल टाकून मग हे खातात.
<laughs> त्यात थोडं तिखट आणि तेल टाका. हा, खूप छान लागतंय.
<laughs> हा, ते त्यांना आवडतं आणि मी तर थोडंसं मीठ घालून खाते अशा पद्धतीने. आणि हे आम्ही नाश्त्याला बनवलं होतं मटकी. चला आता जेवण करून घेतो, भेटू जरा वेळाने. ओके, चला आता जेवण वगैरे आटोपले आहेत आमचे. तर पाहू शकताय सगळं हिरवंगार छान झालं, म्हणजे काय म्हणतात, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाच्या मखमालीचे. ही कविता कोणाची आहे ते माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप की माझ्या जे बॅचचे असतील किंवा एक दोन बॅच मागचे पुढचे, त्या सगळ्यांना कवीचं नाव नक्कीच माहिती असेल. आणि आता कपडे सुकतायत, या बाजूला मुद्दामच घातले नाहीत कारण अजूनही छोटे छोटे पावसाचे थेंब पडतात, अचानक कधी वाढेल सांगता येत नाही. बाजूला कपडे वगैरे वाळत घातलेत सगळे, इकडच्या बाजूला घातले की लगेच भिजतात, तिकडे तुम्हाला ओलं दिसत पण असेल. आणि थोडंसं तिथं घसरण पण झाले, मग तिकडे जातच नाही आहे मी सध्या. सो हे असं वातावरण आहे एकंदरीत कोल्हापुरातलं. आता एडिटिंग करते कारण आत्ताचा हा वेळ गेला की मग संपलं म्हणायचं, कारण परत रात्रीच्या स्वयंपाकाला लागायचं नाही, ते असं सुरूच होतं. त्यामुळे आता पटकन vlog एडिट करते, अपलोड करते.
इलेक्ट्रिकचं आहे.
बघा हे श्रीचा प्रयोग. <laughs> हे मॅग्नेट आहे का बाळा ते फिरवते ते?
हम्म.
अरे वा, छान केले की. <laughs>
थांबा थांबा, आता बघा असं गोल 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 फिरते. आता फिरलेलं माझ्याकडून आता.
श्री क्लासला गेलाय आता आणि अतिशय महत्त्वाचं एक काम आहे तर ते करून यायचं आहे, त्यामुळे मग आम्ही निघालो, कारण हाच एवढा वेळ असतो. कारण श्री क्लासवरनं एकदा आला की मग कुठे बाहेर जायचं म्हटलं तर मग सोबत त्याला घेऊन जायला लागतं आणि नंतर पण तोच इश्यू येतो किंवा अगोदर जरी जायचं म्हटलं तर मग त्याला सोबत घेऊन जायचं, मग परत पाऊस ह्या त्या गोष्टी. त्यामुळे म्हटलं की आता तो गेलाय तोपर्यंत आपण जाऊन येऊ, म्हणजे एकदा ते काम झालं की काही टेन्शन नाही. गाडी काढतायत हे, मी निघते आता.
हॉस्पिटलला.
सर्दी झाली.
हो, कारण मागचे बरेच दिवस झाले पावसातच आहे जवळपास, त्यामुळं थोडंसं सर्दी झाली. पण व्हायचं चालायचं. मस्त बायकोच्या हातचे भजे, चहा वगैरेच्या सर्दीच्या निमित्तानं मिळतात, त्यामुळे सर्दी पण सुद्धा चांगला आहे.
आता अचानक पाऊस सुरू झालाय, त्यामुळे मग आता रेनकोट घातल्याशिवाय पर्याय नाहीये, छत्रीवरती नाही ऍडजस्ट होणार.
लग्नात करत ना शेवटी गॅस शेवटी. हिची इच्छा होती पावसात कुठं तर लांब काय कुठला तो कास पठार इकडं तिकडं जायला त्याची.
कास पठार सातारला आहे, तिकडे नाही म्हणलं मी, इथं मसाई पठार.
हा
एवढे दिवस कोल्हापुरात राहतोय, इथून जायच्या अगोदर ऍटलिस्ट एकदा तरी मसाई पठारला जाऊ.
हा, मसाई पठारला. हा, पण अशा अवस्थेत कसं जाणार?
याच्या आधी ही काय अवस्था होती का, पण तुमची कधीच तयारी नव्हती.
तुमच्या घरी असे भांडणं होतात ते सांगा, आमच्यात तर नेहमीच होतात.
बाहेरून आलोत, त्यानंतर पाऊस सुरू झाला, मग श्रीला ट्युशनवरनं घेऊन आलोत, कारण त्याचा ट्युशन सुटायचा वेळ पण झालेला आणि यांची तब्येत आता थोडीशी खराब झाली आहे, म्हणजे सर्दी वगैरे या त्या गोष्टी, कारण सत सतत पाऊस आणि ऊन पाऊस ऊन पाऊस, त्याच्यामध्ये थोडंसं भिजायचं मग परत वाळायचं.
आणि काय झालंय, पाणी पण दोन तीन ठिकाणी वेगवेगळं पिण्यात आलं त्यामुळे.
हां, आणि त्यांचं जे बंदोबस्ताच्या ठिकाणी ना म्हणजे बरंच एक्झर्शन पण होतं, त्यामुळे मग त्या गोष्टी साहजिकच आहेत, पाणी इकडचं तिकडचं या त्या गोष्टी झाल्या जरा, त्यामुळे सर्दी झाली आहे, त्यामुळे डोळे पण त्यांचे लाल दिसत असतील तुम्हाला.
हा.
आणि त्यानंतर आम्ही शूट काहीच केलं नाही, म्हणजे स्वयंपाक वगैरे केला आणि अगदी हलकं फुलकं जेवण आता आम्ही आटोपले आणि मग जेवण झाल्यानंतर औषधं गोळ्या घेतल्यात.
हम्म.
मी आता दूध घेते, प्रोटीन पावडर. आणि हो, कमेंट ना एक वाचून दाखवते, सुप्रिया वाईकर म्हणून आहेत, त्यांनी केली आहे. कोण कोण माझ्या या मताशी सहमत आहे, वर्षाताई कोल्हापूरला आल्यापासून सुंदर दिसते पहिल्यासारखी म्हणून.
<laughs>
मला खूप जणी मागे लागल्या होत्या की तू जा वर्षा, असं सतत होतं. पण बाकी पण प्रश्न खूप सारे होते, इवन आजही आहेत समोर. पण आता मावशी लावल्यापासून खूप जणी आनंदी झाल्या. खूप जणी मला म्हटल्या पण की कंजूसपणा अजिबात करू नको, आयुष्यभर पैसे कमवायचेच आहेत, त्यासाठी तू जे काय रेट मावशीने सांगितले त्यात हो म्हणून टाक आणि त्यांना लावून टाक. तर भांड्यासाठी तर मी त्यांना पक्क केलेलं आहेच. पण मग सध्या आमचं असं चाललं की वॉशिंग मशीन जे आहे तर ते ठीक करायचं किंवा मग ते रिप्लेस करायचं. मग ते नाही तर मग मावशींना, त्याच मावशींना थोडंसं म्हणजे त्या म्हणतात त्याच रेटमध्ये कंटिन्यू करायचं असं. तर हे म्हणले थोडे दिवस थांब, म्हणजे सध्या होतंय थोडंसं तुला तोपर्यंत ठीक आहे. ते जर झालं माझ्याच्यानी करणं, म्हणजे त्यांना करणं होत नाही अशातला भाग नाही, पण त्यांचं जे जॉबचं स्केड्युल्ड आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतोय की त्यांना अचानक जावं लागतं मग.
शेड्यूल. आणि फिक्स नाही की बाबा या टायमिंगला गेलं तर या टायमिंगला घरी येतोय असं काही नाही.
हां, मग ते मशीन घेऊन जायचं, मग परत तिथं टाकायचं आणि ते रिटर्न आणायला पण हे नसणार, आठ दिवस तिकडंच गायब, असं जर असेल तर मग ते थोडं प्रॉब्लेमॅटिक होतं. म्हणून
आणि जे वॉशिंग मशीन आहे ना त्यामध्ये ड्राय वगैरे कपडे काही होत नाही तर.
जुनं मॉडेल आहे. तर काही जणींनी मला सजेस्ट पण केलं की आता खूप लेटेस्ट त्याच्यामध्ये आलेले आहेत अपडेट व्हर्जन, तर त्यानुसार मग ह्या दिवसांमध्ये अवघड होतंय कपडे वाळणं हे ते, तर तू वॉशिंग मशीन घे म्हणून.
हा खूप.
मग ते झालं तर मावशींना नाही जरी हे केलं तरी चालेल आपल्याला कपड्यांसाठी.
हम्म.
आणि जर ते कन्फर्म झालं आपलं तर मग काही इश्यूच नाही.
हो. नववा महिना स्टार्ट झाल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला वाढवाव्या लागणार आहे की नाही, जास्तीत जास्त रेस्ट.
बरोबर. आणि त्या दृष्टीनं आम्ही विचार करतो एक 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 सॉर्ट झाली की भांड्याचं तरी आता मिटलंय मला बऱ्यापैकी.
हम्म. हा.
त्यानंतर भांडे घासावे लागायचे, तर ते टेन्शन आता बऱ्यापैकी कमी झालंय. सो बरंच रिलीफ वाटतं की बाबा चुकल्या चुकल्यासारखं पण वाटतंय सुरुवातीला, असं पण आहे, पण ठीक आहे.
हा. हम्म.
तर मग असं थोडं थोडं आम्ही करत चाललोय. तर मी जसं म्हणजे होते तेवढे दिवस करते, पण मला खूपच त्रास व्हायला तर मी मावशींना मग ते ते पण हँडओव्हर करून टाकेन. म्हणजे कसं आहे, थोडंसं ॲक्टिव्ह पण राहिलं पाहिजे असं पण म्हणतात.
हो ना.
जेवल्यानंतर हे ते मग उगी बसायचं ते थोडंसं पुसून घेणं, पायावरती बसायचं तर टेन्शनच नाहीये. बसल्यामुळे मग उभं राहून मी ते क्लीन करू शकते, तेवढं हेक्टिक नाही त्याचं.
हा हँड हो.
सो असं चला आता थोडंसं आम्ही वॉकिंग करून येतो.
तर आता झोप पण जाम यायला लागली.
मग झोपा तुम्ही, मी श्री जातो.
नाही.
मला काय होतं माहिती का, दूध पिलं ना मग ते डायजेस्ट होत नाही, डायरेक्ट झोपायला गेल्यास म्हणून.
हम्म ते. हा नाही येतो की मला पण यावंच वाटतंय बाहेर.
आणि घड्याळ बंद पडले बरं का, तर म्हणताल टाइम तसा घड्याळ दाखवते इथे, सेल चेंज करायचा त्याचा.
त्याचं सील बदले
तर सलग हा तिसरा दिवस होता हॉस्पिटलचा आणि त्याचं कारणही तसंच आहे की बाबा मला ड्युटी करून मिळालेल्या शेवटच्या वेळेमध्ये, हा नाहीतर आहे ना एक दिवस पूर्ण मिळाला.
लास्टला. त्यात मॅमला आज तर आम्ही रिक्वेस्ट करून थांबवून घेतलं की थोडाच वेळ.
हो, पाचच्या नंतर नसतात मॅडम, तरी पण त्यांना कॉल केल्यामुळे ते थांबले आहे ना.
हो,
तर अचानक पाऊस आलेला आहे, छत्री आणली होती बरं झालं.
बरं झालं छत्री आणलेली. आणि काय म्हणतात, छत्रीमधला आमचा नाईट वॉक चालला.
हा हा.
चला आता घरी जातो अगोदर आणि मग एंड करू.
आणि रस्त्यात किती सारे बेडूक होते, होवडे होवडे.
किती होते? श्रीचं सगळं लक्ष ते बेडूक काउंट करण्याकडेच.
आणि एका बे बेडूक आहे ना असं होवडा मोठा होता आणि त्याच्या पाठीवर एक बेडूक होत आणि त्याच्या पाठीवर एक छोट पिल्लू.
हम्म. <laughs> पिल्लू
हो.
म्हणजे मा असेल रे त्याची.
हम्म. खाली होती ती आजी होती आणि ती होती ती ते अं, त्याची मुलगी होती आणि ती होती ती त्याची मुलगी.
हा.
होय, स्त्रीचं ना एवढं बारीक ऑब्झर्वेशन असतंय कधी पण ना कुठंही.
Small small smaller smallest
स्मॉल स्मॉलर स्मॉलेस्ट होते म्हण ग.
होय,
small smaller smallest big bigger biggest
बर,
तर ते प्राणी वगैरे वगैरे म्हणलं ना.
असं ती.
खूप अट्रॅक्शन आहे.
हो.
आणि सोना बेडूक पण होता.
अगदी छोटे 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 इन्सेक्ट्स असतात ना, त्याच्यापासून त्याचं ऑब्झर्वेशन असतं.
हम्म.
त्याच्या नॉलेजमध्ये भर पाडले त्याच्या पप्पांनी सोना बेंडूकची स्टोरी सांगितली. त्या तेव्हापासून मला म्हणतो की मा कसं असतं सोना बेंडूक, मा कसं असतं.
<laughs>
एवढा असतो.
पण मोठा असायचा आणि ती डराव डराव नाही का आवाज <laughs> मोठमोठे.
आणि हे हे लहान असतानाची यांनी एक गोष्ट सांगितली. तो श्री एवढा एक्साइटेड झाला, मला म्हणे मा खरंच तेवढा मोठा असतोय का ग?
आणि आमच्या ते असं फुलाचं होतं ना बघा, तिथे एक लावलंय तसं आहे ना, ते दररोज एक अशा ल- लम- ला- लांबक्या नाकाचा एक अ, लंबू नाकतोडा बसायचा आणि दररोज ते त्याला काहीच नसतं नव्हतं मिळायचं.
बरं, नाक तोडायला इंग्लिश मध्ये काय म्हणतात?
ग्रास हॉपर. आणि मी दररोज तिथं खाली पान ठेवायचो आणि तोच खायचा तो.
हो, लांबक्या लांबक्या नाकाचं.
हा, आणि आज एक गुड न्यूज आहे, आज एक गुड न्यूज सांगायची तुम्हाला, म्हणजे अशी होती त्याची नाक.
हा.
चला आता हे ऐकलं ना जेव्हा आम्ही, तेव्हा मग असे पण खूप हसलो होतो. आणि कंटिन्युअसली फोन आलता आईचा गावाकडून, चिकूला, परत आजीला, आजोबांना, सगळ्यांना तो सांगतोय त्या
हो.
हे बघा, अ, एक अ, तो सोना बेडूक असतोय ना, असलं तोंड असते.
ग्रासोपर. कोणी कोणी सोना बेंडूक पाहिला ते सांगा आमच्या श्रीला एकदा कमेंट बॉक्समध्ये.
मग तर बघितलंच ना.
आणि चला आता आम्ही आता आराम करतो, यांना तर खूप गरज आहे आणि मला सुद्धा आता बऱ्यापैकी थकवा जाणवतोय.
आणि
सो लवकर झोपलं तर लवकर उठू.
हो,
आणि लुक
काहीतरी म्हणत होता तुम्ही,
आणि मी तिकडच्या रूम मध्ये झोपणार आहे.
ॲट this one.
काही प्रॉब्लेम नाही. तर चला या नोटवर आजचा हा vlog आम्ही इथेच थांबवतो.
हा.
भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.